श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा आणि स्वामींच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील, स्वामींची सेवा करायला आवडत असतील, खूप दुःखात संकटात असाल तर नक्कीच आपले व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर मला वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हाला सगळ्यांशी शेअर करत असते. त्याचबरोबर खूप दिवसांपासून जरी swami seva तुम्ही करत असाल, तुम्हाला स्वामींचे काही अनुभव येत असतील तरीसुद्धा तुम्ही मला ते ईमेल करू शकता, म्हणजे आपल्या या चॅनलवरती मी ते तुम्हा सगळ्यांशी शेअर करत जाईल. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय खूप म्हणजे खूप याच्यावरती मला प्रश्न आले होते की swaminche 11 guruvar कसे करायचे. तर म्हटलं की त्या संबंधीच आपण संपूर्ण व्हिडिओ बनवूयात आणि एकाच व्हिडिओमध्ये मी swaminche 11 guruvar कोणी करायचे, कसे करायचे, त्याचं वाचन कसं करायचं, त्याची मांडणी कशी करायची, त्याचबरोबर त्याचं उद्यापन कसं करायचं, सविस्तर अशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे हा जो आजचा व्हिडिओ आहे त्यांनी ज्यांना 11 गुरुवार करायचे आहेत, कुठल्या संकटात आहात, नोकरी हवी आहे, विवाहाच्या काही समस्या असतील, त्याबरोबर संतान प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. अगदी म्हणजे swaminche 11 guruvar जे आहेत ते आपण कुठल्याही आपल्या इच्छित इच्छेसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी आपण नक्कीच करू शकतो. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ नक्कीच संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर सगळी माहिती मिळून जाईल. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, swaminche 11 guruvar कसे करायचे हा प्रश्न कॉमन प्रश्न असतो. बऱ्याचशा व्हिडिओच्या खाली मी पाहिलेला आहे. या अगोदर मी व्हिडिओ बनवत नव्हते तेव्हा मी सुद्धा विचारले होते एक दोन अशा जणांना, कारण मला सुद्धा माहिती नव्हतं की कसे करायचे. आणि त्याचबरोबर आता माझ्या व्हिडिओच्या खाली सुद्धा कमेंट असतात की swaminche 11 guruvar कसे करायचे, असा असा प्रॉब्लेम आहे, मला ते करायचे आहे, ते कसे करायचे ते सांगा. तर सगळ्यात अगोदर swaminche 11 guruvar कोण करू शकतं? तर swaminche 11 guruvar आहे ना, हे कोणीही करू शकतं. मुलगा असो, मुलगी असो, स्त्री असो, पुरुष असो, वयस्कर थोडेफार व्यक्ती असो, ज्यांना शक्य आहे बसून वाचणं ते सुद्धा करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. आता कसे करायचे याची सुरुवात आपण करायची, त्यानंतर नियम काय काय पाळायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आपण 11 गुरुवार करणार आहात तर आपल्याला सगळे व्यवस्थित नियम पाळणं गरजेचं आहे. आता असंही आहे की स्वामींच्या सेवेला कुठलेही नियम किंवा बंधनं नाही आहेत, पण काही ठराविक नियम, कॉमन नियम आहेत जे पाळणं खूप गरजेचं आहे. ते नियम पाळले तरच आपल्या ज्या सेवा आहेत त्या सफल होतात, त्याची फलश्रुती आपल्याला मिळत असते आणि ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असते. तर आता सांगितलं कोणी करायचे हे तर सांगितलं. आता काय करायचं, आपल्याला पहिला जो गुरुवार आहे, आता तुम्ही पहिल्या गुरुवारपासून सुरुवात केली तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला सगळ्यात अगोदर गुरुवारी उठून आपल्याला तुम्हाला शक्य असेल तर छान सगळं आवरूनसुद्धा तुम्ही तयारी करू शकता. असं नाही की सकाळी लवकर उठून तुम्ही अगोदर पारायणच वाचा असं नाही. तुम्ही कधीही त्याचं वाचन करू शकता, सकाळी संध्याकाळी कधीसुद्धा करू शकता, पण प्रत्येक गुरुवारी आपल्याला करायचं आहे. आता सुरुवात कशी करायची तर छान आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपलं जे काही घरातलं काम मी तर म्हणते आवरून घ्या, कारण मुलांचे टिफिन वगैरे असतात, मिस्टरांचे नाश्ता टिफिन असू शकतात, त्यामुळे अगोदर सगळं आवरून घ्या. आणि त्यानंतर फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला वाचन करायचं नाही आहे. बाकी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता वाचन, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर आवर्जून तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती तुम्हाला वाटत असेल की मुलं किरकिर करतात, जेवण करत नाही, घरात भांडण तंटे आहेत, तर सगळ्यांवर उपाय आहे हा 11 गुरुवांचा, 11 गुरुवार. पण तुम्ही तरीसुद्धा माझी तर म्हणजे मी स्वतः करते म्हणून सांगते, आपल्या जेव्हा आपण स्वामींची कुठलीही सेवा करू, अमावस्या असो, पौर्णिमा असो, कुठला सण असो, नक्कीच उंबरठा पूजन हे आवर्जून करत जा. उंबरठा पूजन केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते आणि नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराच्या आतमध्ये येऊ शकत नाही. त्यामुळे उंबरठा पूजन करायचं, मांडणी करायची. मांडणी कशी करायची हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. यासुद्धा व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसेल की पारायणाची मांडणी कशी करायची. तर ज्या वेळेपासून तुम्ही पारायणाला सुरुवात कराल त्यावेळी उंबरठा पूजन तर सकाळी सकाळी करून घ्या, त्यानंतर सगळे कामं वगैरे आवरून घ्या आणि त्यानंतर छान अशी सुबक मांडणी घरामध्ये आपल्याला करायची आहे, जी की व्हिडिओच्या शेवटमध्ये दिसेल. आणि आपल्याला काय करायचं आहे, मांडणी केल्यानंतर आपल्याला जी तुमची इच्छा आहे, आता प्रत्येकजण जे आहेत ना ते कुठली तरी इच्छा आहे म्हणूनच 11 गुरुवार करत असतात. अगदी तुमची इच्छा नसेल, तुम्हाला असंच फक्त स्वामी सेवा म्हणून करायची असेल तर संकल्प करण्याची गरज नाही. परंतु जर तुमची कुठली इच्छा असेल, एखादी नोकरी तुम्हाला हवी असेल, सरकारी नोकरी हवी असेल, तुमच्या विवाहामध्ये काही मुलाच्या असेल किंवा मुलीच्या असेल, स्वतः मुलगी मुलगा करणार असाल तर विवाहात काही अडचणी विलंब असेल तर, किंवा संतान प्राप्तीसाठी, किंवा नवरा बायकोची भांडणं घरामध्ये होतात, म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम असो, तुमच्या घरातली आर्थिक समस्या असो, व्यवसायामध्ये नोकरीमध्ये यश मिळत नसो, मुलांसाठी असो, अगदी कुठल्याही प्रकारची जी म्हणजे इच्छा आहे ना ती या सेवेने पूर्ण होत असते. खूप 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 जणांचे अनुभव आहे. स्वतः मी प्रत्येक गुरुवारी करत असते. आता मी मोजून 11च गुरुवार करते असं नाही, माझे प्रत्येक गुरुवारी एक दिवसीय पारायण मी करतेच करते आणि त्यामध्ये मग 108 गुरुवार कधी होतात हे आपल्याला कळत पण नाही. तर तशा प्रकारे मांडणी करायची, त्यानंतर संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. संकल्प करायचा, जे तुमचं नाव, गोत्र, कुळ वगैरे असेल ते सांगायचं, तुमची इच्छा सांगायची आणि हे जे पारायण आहे किंवा हे जे 11 गुरुवार आहे ते माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या आणि माझी ही ही इच्छा आहे ही तुम्ही माझी पूर्ण करा असं स्वामींना सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला खडी साखर आणि गूळ घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या जवळपास कुठे स्वामी केंद्र असेल, एक नारळसुद्धा घ्यायचा, खडीसाखर घ्यायचा, गूळ घेतला नाही घेतला तरी चालेल, नारळ आणि खडीसाखर घ्यायचा. मी चुकून गूळ बोलले, पण इच्छा असेल तर घेऊ शकता, कारण गूळसुद्धा स्वामींना खूप प्रिय आहे. खडीसाखर घ्यायची, नारळ घ्यायचा आणि आपल्या जवळपास कुठे स्वामी केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि आपल्याला तिथे गूळ आणि खडीसाखर आणि नारळ जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे, तिथे आपल्याला ते ठेवायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे दत्त महाराजांना किंवा स्वामी समर्थ महाराजांना की अशी अशी मी सेवा करते या या गोष्टीसाठी, तर ते माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि तुमचा वरद हस्त नेहमी माझ्या कुटुंबावरती राहू द्या, माझ्या कुटुंबाचं भलं होऊ द्या आणि मला तुमच्या सेवेमध्ये म्हणजे सेवेमध्ये जास्त मी अडकत जाईल, थोडक्यात तुमची सेवा माझ्या हातून घडू द्या, अशा प्रकारे प्रार्थना करायची. तिथून घरी यायचं आणि घरी आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सुरुवात करायची आहे. तर सुरुवात कशी करायची हे सुद्धा मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगते. स्वामी स्तवन म्हणायचं, त्यानंतर 11 माळी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. आता बरेच जण म्हणतील 11 करायची का एकच, मला वेळ नाही, तर नाही. जर तुम्हाला अगदी सागर संगीत यथाशक्ती यथाभक्ती जर तुम्हाला हे पारायण करायचं असेल, हे 11 गुरुवार करायचे असतील तर तुम्हाला 11 वेळा स्वामी समर्थ नामाचा जप करणंच आहे, ते करायचं. त्यानंतर 11 वेळा आपल्याला tarak mantra म्हणायचा आहे आणि संपूर्ण पोथी आपल्याला एकदाच वाचायची आहे. अगदीच आता ज्यांचं लहान बाळ असेल, वृद्ध व्यक्ती असेल, ज्यांना बसता येणार नसेल, तर मग त्यांनी काय करायचं, सकाळी 11 किंवा सकाळी 10 अध्याय वाचायचे आणि संध्याकाळी 11 असं करायचं. पण शक्यतो शक्य असेल तर 1-1.5 तासात होऊन जाते. अगदी 21 अध्याय संपूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे, एकाच वेळी वाचायची, 1-1.5 तासामध्ये होऊन जाते. पहिल्या गुरुवार दुसरा गुरुवार थोडासा वेळ लागेल पण होऊन जाते. आणि त्यानंतर मग आपल्याला संध्याकाळी हे वाचून झाल्यानंतर मग आपल्याला संध्याकाळी स्वामींसाठी नैवेद्य करायचा आहे, जो तुम्हाला शक्य आहे असंच करा तसंच करा मी सांगणार नाही, पण शक्य असेल तर स्वामींच्या आवडीचा एखादा पदार्थ करू शकता किंवा अगदी तुमच्या घरातली भाजी भाकरीचं ताटसुद्धा स्वामींना वाढू शकता आणि आरती करून घ्यायची आहे. तर हा झाला तुमचा दिनक्रम प्रत्येक गुरुवारचा. पण ज्या गुरुवारी संकल्प केलेला आहे तो गुरुवार या 11 गुरुवारांमध्ये पकडायचा नाही, तो गुरुवार सोडून द्यायचा आणि तिथून पुढचे 11 गुरुवार आपल्याला कंटिन्यू पकडायचे आहेत, म्हणजे कंटिन्यू करायचे आहेत. त्यातमध्ये सुतक आलं, मासिक पाळी आली तर मग तो गुरुवार आपल्याला स्किप करायचा आणि त्याचा पुढचा गुरुवार, असे 11 गुरुवार आणि पाळी वगैरे धरून हे काही अडीअडचणी आलेल्या तर आपल्याला 3 महिन्यांमध्ये आपल्याला 11 गुरुवार आपले होऊन जातात. 3 तेव्हा एखाद्याला जास्त काही प्रॉब्लेम आला, आजारी वगैरे पडलं तर 3-3.5 महिन्यांमध्ये आपले 11 गुरुवार होऊनच जातात. आता 11 गुरुवार हे करायचे आहेत तर कुठले नियम पाळायचे आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा नियम आपल्या स्वामी सेवेचा आहे तो म्हणजे आपल्याला 11 गुरुवार होईपर्यंत ना घरात नॉनव्हेज बनवायचं ना आपल्याला खायचं आहे. कारण बऱ्याचशा माता भगिनी कमेंट करतात की आमच्या घरात चालतच नाही, करावंच लागतं आमच्या घरामध्ये माझ्या मिस्टरांना ह्यांना. तर नाही, जर तुम्हाला 11 गुरुवार करायचे आहेत ना तर शक्यतो तुमच्या घरासाठी करताय, घरातल्यांना समजावा.
तुम्हाला 3 महिने घरातसुद्धा करायचं नाही आणि 3 महिने तुम्हाला स्वतःला खायचंसुद्धा नाही. अगदीच तुम्हाला शक्यच नसेल तर मिस्टरांना करावंच लागत असेल तर मग घरात वादविवाद होण्यापेक्षा तुम्ही घराच्या बाहेर टेरेसवर किंवा कुठेही जागा असेल तर तिकडे बनवून त्यांना तिकडे खायला देऊ शकता. पण शक्यतो घरामध्ये बनवू नका, शक्यतो टाळा घरात बनवायचं. पण पर्याय नसेलच तर मग तुम्ही बनवू शकता, पण मग गुरुवारी बनवू नका, किमान गुरुवारी बनवू नका. पण खरं सांगते, शक्य असेल तर 3 महिने तुम्ही नॉनव्हेज पाहूसुद्धा नका. त्यानंतर ज्यावेळेस मासिक धर्म असेल त्यावेळेसुद्धा आपल्याला ही सेवा करायची नाही आहे. सुतक वगैरे असेल तर त्यावेळेसुद्धा आपल्याला ही सेवा करायची नाही आहे. तर साधे सोपे एवढे नियम आहेत. परान्न घेऊ नये असं काही नाही, पण शक्यतो आपण कुठलंही पारायण किंवा व्रत करत असू तर शक्यतो बाहेरचं अन्न म्हणजे बाहेरच्या लोकांच्या हातचं अन्न खाऊ नका. आपल्या घरात तर साधंसुद्धा जेवण खायचं आहे. तर हे साधेसुधे नियम आहेत 11 गुरुवारचे. आता बऱ्याच जणांचा हाही एक प्रश्न असतो की कुठलीही स्वामी सेवा पारायण करताना किंवा 11 गुरुवार करताना आपण उपवास करायचा का? तर तुम्हाला जर तुमची कुठली इच्छा तुम्हाला वाटत असेल पूर्ण व्हावी, तुम्हाला शक्य होत असेल उपवास, कुठला तुम्हाला आजार वगैरे नसेल तर नक्कीच तुम्ही उपवास करू शकता. या दिवशी तुम्ही भगर खाऊ शकता, खिचडी, फळं काहीही खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, उपवास करू शकता. पण नसेलच शक्य तरी नाही केला तरी चालेल, परंतु यातली एकही सेवा आपल्याला चुकवायची नाही. ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या, स्वामी स्तवन, 11 माळी स्वामी समर्थ नामाचा जप, 11 वेळा तारक मंत्र आणि 21 अध्याय एकाच दिवशी म्हणजे गुरुवारीच आपल्याला वाचायचे आहेत. फक्त यातली एकही सेवा चुकवू नका. उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल, उपवास केला तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर काहींना मांडणी करणं शक्य नसेल तर फक्त त्यांच्या घरामध्ये ही जी पोथी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ती पोथी असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांचा एक फोटो समोर असणं आवश्यक आहे. नाही मांडणी केली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. फक्त स्वामींच्या फोटोला एखादा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून तुम्ही वाचनाला सुरुवात केली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर असे छोटे छोटे नियम आहेत, काहीच नियम नाही. आता त्यानंतर या 11 गुरुवारांचं पारायण कसं करायचं, तर 11व्या गुरुवारी तुम्हाला छान असं वाचन वगैरे झाल्यानंतर, संध्याकाळी आरती झाल्यानंतर, स्वामींना नैवेद्य आणि आरती झाल्यानंतर तुम्हाला 9 मुलं किंवा 11 मुलं जेवू घालता आली तर चांगलंच आहे. नाहीच जमलं तर एखादं जोडपं तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही जेवायला घालू शकता. अगदी तेही जमलं नाही तरी काहीच हरकत नाही. फक्त स्वामींना नैवेद्य दाखवून तो नैवेद्य घरातील सगळ्यांनी प्राशन करायचा. काहीच हरकत नाही जर तुम्हाला नाही कोणाला जेवायला घालायला मिळालं, पण मिळालं तर आपल्याकडून एक अन्नदान तुम्ही नाही मिळालं तरी तुम्ही बाहेर कुठे अन्नदान करू शकता, एखाद्या म्हणजे अनाथ आश्रमात म्हणा किंवा शक्य असेल तशी छोटीशी मदत तुम्हाला कोणाला करता आली त्या दिवशी तर नक्कीच करू शकता. आणि असं सोप्या पद्धतीचं पारायण आहे, काही विशेष असं पारायणाचं उद्यापन नाही. आणि व्हिडिओमध्ये दिसते अशा प्रकारे मांडणी करू शकता जर तुमची इच्छा असेल करण्याची तर. बाकी विशेष अशी मांडणी काही नाही. अगदी तुमच्याकडे ही पोथी आणि फोटो असला तरी पुरेसं आहे. कुठलीही स्वामी सेवा तुम्हाला करायची असेल तर घरामध्ये स्वामींचा फोटो असणं, स्वामींचं अस्तित्व असणं, स्वामींचं म्हणजे थोडक्यात मूर्ती वगैरे असणं आपल्या घरामध्ये आवश्यक आहे. बाकी विशेष असे हे नियम नाहीत, सोपे सोपे नियम आहेत जे की आपल्याला पाळणं गरजेचंच आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही पूजेचे नियम असतात तेच फक्त स्वामींचे नियम आहेत, बाकी काहीही नियम या म्हणजे व्रताला किंवा पारायणाला नाही आहेत. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही स्वामींचं 11 गुरुवारचं व्रत करू शकता. खूपच आयुष्याचं सोनं करणारं व्रत आहे, सोनं करणारा हा ग्रंथ आहे, एक एवढा प्रभावशाली ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत. जेव्हा तुमचे 2 किंवा 3 गुरुवार होतात ना तेव्हाच तुम्हाला हळूहळू अनुभव येतात आणि खूप घरामध्ये सकारात्मक वातावरण झालेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते, घरातल्या प्रत्येकाचा स्वभाव जर एखाद्या स्वभावामध्ये काहीतरी अटी काही काही त्रुटी असतील तर त्या खूप म्हणजे बदललेल्या तुम्हाला दिसतात. एवढं वातावरण घरातलं आपलं प्रसन्न होऊन जातं आणि आपल्याला एवढा म्हणजे इतका शक्तिशाली हा ग्रंथ आहे की जी गोष्ट आपल्याला मिळेल की नाही याची आपल्याला शंका असते त्यासुद्धा गोष्टी मिळालेल्या खूप स्वामी भक्त आहेत. त्यामुळे कुठलीही तुमच्या इच्छा असेल तर अशा प्रकारे तुम्ही 11 गुरुवार करू शकता. आणि खरंच तुम्हाला सांगते, या ग्रंथाची ताकद खूप खूप अफाट अशी ताकद आहे. कुठल्याही गोष्टीतून, कुठल्याही आजारातून, मानसिक आजार असो, कुठल्याही गोष्टीतून आपण सहज बाहेर येतो. माझा स्वतःचा अनुभव आहे त्यामुळे तुम्हाला सांगत आहे. तर यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण 11 गुरुवार स्वामींचे कसे करायचे याची सविस्तर माहिती दिलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीच तुम्हाला जास्त करण्याची गरज नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा करण्याची इच्छा असेल तर ते सुद्धा करतील. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.